New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सत्तर हजार रुपये किमतीचे एक तोळ्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केले. ही घटना सोलगीमळा परिसरात घडली. याबाबतची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी सौ वृषाली शशिकांत जाधव यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की सोलगीमळा परिसरातील एकता कॉलनीतील सौ वृषाली शशिकांत जाधव या दुचाकी मोपेडवरून मुलीला क्लासला सोडून घरी परतत होत्या. स्वयंभू शिवमंदिराजवळ त्या आल्या असता मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांच्या गाडीच्या आडवी गाडी मारत पत्ता विचारला. त्याचवेळी त्यांनी वृषाली यांच्या गळ्यातील दहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसडा मारून चोरून नेलं. यावेळी मंगळसूत्रातील अर्धा भाग चोरट्यांच्या हाती लागला नाही. जाधव यांनी आरडाओरडा करताच मोपेड मोटरसायकलवरील दोघे नारायणमळा परिसराकडे पसार झाले. चोरीबाबतची फिर्याद जाधव यांनी गावभाग पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. चोरट्यांचा शोध घेण्याचं सुरू आहे.